गोरगरीब सर्वसामान्य कर्णबधीर रुग्णांना महागडे श्रवणयंत्र, खासगी दवाखान्यात उपचार व यंत्र घेणे परवडत नाही. त्यामुळे ही अडचण येऊ नये, रुग्णांना सहजपणे यंत्र उपलब्ध झाले पाहिजे, यासाठी साईबाबा संस्थानच्या त्रिस्तरीय समितीच्या पुढाकाराने व श्री भगवान महावीर विकलांग समिती मुंबई जयपूर यांच्या संयुक्त विद्यमाने साईनाथ हॉस्पिटल शिर्डी येथे सहा ते सात फेब्रुवारी रोजी कर्णबधीर रुग्णांची रुग्णालयात मोफत तपासणी केली जाणार असून त्यानंतर रुग्णांना श्रवणयंत्र देखील दिले जाणार असून या शिबिराचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केले आहे. साईनाथ हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टर तपासणी करणार असून ज्या रुग्णांना ऐकू येत नाही अथवा कमी ऐकू येते, कमी आवाज ऐकू येतो अशा सर्व रुग्णांनी आधार कार्ड, दोन फोटो, रेशन कार्ड, ओळखपत्र, अपंग प्रमाणपत्र सोबत घेऊन यावे. तसेच तपासणीसाठी आलेल्या रुग्णांची भोजन व निवास व्यवस्था याची देखील सोय करण्यात आली आहे. या अगोदर देखील अशा स्वरूपाचे शिबिरे घेण्यात आली होती, त्यास देखील मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळालेला होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.